मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण अकरावे ज्योतिर्लिंग रामेश्वरंम याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तामिळनाडूच्या रामनाथपुरममध्ये स्थित रामेश्वरंम ज्योतिर्लिंग हिंदू धर्मात एक विशेष स्थान आहे. येथे स्थापन केलेले शिवलिंग 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असल्याचे मानले जाते. असे मानले जाते की उत्तरेतील काशीचे महत्त्व दक्षिणेतील रामेश्वरमला तितकेच आहे, जे सनातन धर्माच्या चार धामांपैकी एक आहे. असे म्हटले जाते की रामेश्वरंम ज्योतिर्लिंगाची पद्धतशीर पूजा केल्याने व्यक्ती ब्रह्माच्या हत्येसारख्या महापापापासून मुक्त होतो. असे मानले जाते की जो कोणी ज्योतिर्लिंगाला गंगाजल अर्पण करतो तो वास्तविक जीवनापासून मुक्त होतो आणि मोक्ष प्राप्त करतो. पौराणिक कथा. दक्षिणेकडील रामेश्वरंम मंदिर जितके प्रसिद्ध आहे तितकेच त्याला दीर्घ इतिहासही आहे. असे म्हटले जाते की भगवान श्रीराम रावणाचा वध करून आणि सीतेला कैदेतून मुक्त करून अयोध्येला जात होते तेव्हा त्यांनी वाटेत गंधमादन पर्वतावर थांबून विश्रांती घेतली. त्यांच्या आगमनाची बातमी ऐकून ऋषी महर्षी त्यांचे दर्शन घेण्यासाठी तेथे पोहोचले. ऋषींनी त्यांना आठवण करून दिली की त्याने पुलस्त्य कुळांचा नाश केला आहे, ज्यामुळे त्यांच्यावर हत्येचे पातक लागले आहे. पापापासून मुक्ती मिळवण्यासाठी ऋषीच्या विनंतीवरून श्रीरामाने ज्योतिर्लिंगाची स्थापना करण्याचा निर्णय घेतला. यासाठी त्यांनी हनुमानाला कैलास पर्वतावर जाण्याची आणि शिवलिंग आणण्याची विनंती केली. परंतु शिवलिंगाच्या स्थापनेची निश्चित वेळ जवळ येईपर्यंत हनुमान परत येऊ शकला नाही. त्यानंतर सीताजींनी त्यांच्या मुठीत समुद्रकिनाऱ्याची वाळू बांधून शिवलिंग बनवले. श्रीराम प्रसन्न झाले आणि त्यांनी या वाळूचे शिवलिंग स्थापित केले. या शिवलिंगाला रामनाथ म्हणतात. नंतर हनुमानाच्या आगमनानंतर त्यांनी आणलेले शिवलिंग त्यांच्यासोबत स्थापित केले. भगवान रामांनी या लिंगाला हनुमंतेश्वर असे नाव दिले. रामेश्वरंम मंदिराची रचना. रामेश्वरंम मंदिर भारतीय वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. 1000 फूट लांब, 6.5 फूट रुंद आहे. 40 फूट उंचीच्या दोन दगडावर 40 फूट लांब एक दगड इतक्या इतक्या नाजूकपणे ठेवण्यात आला आहे की भाविक चकित होतात. हे मंदिर विशाल दगडांनी बांधलेले आहे. असे मानले जाते की हे दगड श्रीलंकेमधून बोटीवर आणले गेले होते.
24 विहिरींचे विशेष महत्त्व. श्री रामेश्वरममध्ये 24 विहिरी आहेत, ज्यांना तीर्थ असे संबोधले जाते. असे मानले जाते की या विहिरीच्या पाण्यात स्नान केल्याने व्यक्ती त्यांच्या सर्व पापांपासून मुक्त होतो. येथील पाणी गोड असल्याने भक्तही ते पितात. मंदिर परिसरातील विहिरीच्या संबंधात असे मानले जाते की या विहिरी भगवान श्रीराम यांनी त्यांच्या अबाधित बाणांनी तयार केल्या होत्या. त्यांनी अनेक तीर्थक्षेत्राचे पाणी मागितले होते आणि ते त्या विहिरीमध्ये सोडले होते. त्यामुळे या विहिरींना आजही तीर्थक्षेत्र म्हटले जाते. इतर तीर्थक्षेत्रे. आपण सेतू माधव, बैस कुंड, विलरिनी तीर्थ, एकांत राम, कोदंडा स्वामी, स्वामी मंदिर, सीताकुंड या धार्मिक स्थळांना भेट देऊ शकता. तसे रामेश्वरम हे केवळ तीर्थक्षेत्र नाही तर निसर्ग सौंदर्याचे ठिकाण आहे. हे तुम्हाला इथे बरेच काही पाहायला मिळेल.